नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंद जावो. मित्रांनो, आपण पाहिलंच की बकासुर आपला लाडका दशमिंद कसले बकासुर काल चोराडीचे मैदान पाहताना पाहायला मिळाला. आणि मित्रांनो, महाराजच्या पायाला लागल्यामुळे या या जोडीचा 8वा नंबर आला. असं मित्रांनो, गुलाल महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळेल? त्याचबरोबर प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल बोतकर यांचा तेजा नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, तेजा आपल्याला 4 तारखेला विसापूरच्या मैदानात पाहताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बकासुर आपल्याला 5 तारखेला पेठनाका या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार. तर बकासुर आणि तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तेजाचा पायरा कोण असेल, त्याचबरोबर बकासूरचा पायरा कोण असेल याच्यावरती लवकरच व्हिडिओ घेऊन येत आहे. तर तेजाचा आणि बकासूरचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.